आता Max Maharashtraच्या मंचावरून खास हा मुद्दा मी पुन्हा उपस्थित करतो आहे. प्रधानमंत्री हिंदी थोडी शिकलेत, हे गुजरातीमधून शिकलेले आहेत, परंतु ते आता देशाचं नेतृत्व करतात. तीन भाषा पहिलीपासून शिकवल्याने मुलांची प्रगती होते, समाजाची प्रगती होते किंवा त्या राज्याची प्रगती होते किंवा देशाची प्रगती होते, याला कुठलाही आधार नाही. SC ST कॅटेगरीचे आणि गरीब जे OBC मुलं आहेत हे सोडले तर या सरकारी शाळांमध्ये कोणी उरलेलं नाही. त्यांच्या राष्ट्रीय सेवक संघाच्या, स्वयंसेवक संघाच्या डोक्यात येतं, मोदी शहा ते इथून त्यांचं इम्प्लिमेंट करतात. हिंदीचीच का सक्ती केली जाते? कारण याच्यामागे राजकारण आहे. उलट जे हिंदी स्पीकिंग जो पट्टा आहे तो पट्टा सगळा मागासलेला म्हणून गणला जातो. आपण पहिल्या वर्गापासून हिंदी सुरुवात केली तर मुलांना मराठीतून बोलायची लाज वाटणार पुढे. नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, हिंदी भाषा महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये पहिलीपासून सक्तीबद्दलची कारवाई चाललेली आहे आपल्या सरकारची, ही अनाकलनीय आहे. मी यावर पूर्वी देखील बोललो होतो, परंतु आता Max Maharashtraच्या मंचावरून खास हा मुद्दा मी पुन्हा उपस्थित करतो आहे. मित्रांनो, तीन भाषा पहिलीपासून शिकवल्याने मुलांची प्रगती होते, समाजाची प्रगती होते किंवा त्या राज्याची प्रगती होते किंवा देशाची प्रगती होते, याला कुठलाही आधार नाही आहे. म्हणजे हे एकदम अनसायंटिफिक, कुठलाही समिती नेमली नाही, कुठला रिसर्च केलेला नाही, सामाजिक किंवा शैक्षणिक कुठला रिसर्च स्टडीचा त्यांनी आधार घेतलेला नाही आणि केवळ फक्त कोणाच्या तरी डोक्यात ते येतं, त्यांच्या राष्ट्रीय सेवक संघाच्या, स्वयंसेवक संघाच्या डोक्यात येतं, मोदी शहा ते तिथून त्यांचं इम्प्लिमेंट करतात आणि ते सरसकट लागू करण्याचं ते दादागिरी करतात. याचा तो अजेंडा आहे, याला सायंटिफिक आधार नाही. आणि तुम्ही एवढी मोठी पॉलिसी जर बिना आधाराची इम्प्लिमेंट करत असाल तर याचे दुष्परिणाम जास्त होऊ शकतात, कारण ऑलरेडी आपल्या शाळा स्ट्रगल करतायत, आपल्या शाळांमध्ये मुलं थांबत नाही आहेत, शाळा बंद पडतायत मराठी शाळा, आणि त्यात तुम्ही अजून हे एक्स्ट्राचं लादणार असाल तर त्या मुलांनी काय करावं? आणि या मराठी शाळांमध्ये, सरकारच्या शाळांमध्ये कोण जातंय? तर खालची ग्राउंड परिस्थिती अशी आहे की ज्याला ज्याला सरकारी शाळेची फी भरता येते, खाजगी शाळेची फी भरता येते इंग्लिश मीडियमची, तो किंवा ती आपल्या मुलांना इंग्लिश मीडियमच्या शाळांना पाठवत आहेत. म्हणजे सेमी इंग्लिश असेल किंवा इंग्लिश असेल किंवा CBSE असेल, कोणालाच मुलं या शाळांमध्ये शिकवायचे नाही आहेत. मी काही मित्रांशी बोललो, ते शिक्षक आहेत, ते म्हणतात की SC ST कॅटेगरीचे आणि गरीब जे OBC मुलं आहेत हे सोडले तर या सरकारी शाळांमध्ये कोणी उरलेलं नाही. आश्रमशाळा आणि या वेगवेगळ्या जे हॉस्टेल, आदिवासींचे हॉस्टेल, या सगळ्या जमा करून लोक या असल्या शाळा इन्स्टिट्यूट चालवत आहेत बऱ्याचशा. अन्यथा क्वालिटीच्या नावाने या शाळांमध्ये फारसं काही नाही, म्हणूनच मुलं बाहेर नेले जात आहेत, दुसरीकडे नेले जात आहेत. आणि त्यात तुम्ही अजून ॲडिशनल त्यांना सिलेबस द्याल, आणि हा फक्त जे वेल टू do मराठी फॅमिलीतले मुलं आहेत त्यांचा विचार करून हे केलं तर काही हरकत नाही, त्यांचे पालक त्यांच्या शाळा हे सगळं करून घेतील. परंतु जे मुलं अहिराणी, कोकणी, पावरी, गवळी, गुजरी, गोंडी, वराडी या अशा वेगवेगळ्या भाषा ज्या आहेत, या भाषा त्यांच्या ज्या मातृभाषा आहेत, हे मुलं कसे तरी मराठी शिकतात आल्यानंतर आणि त्यातून त्यांचा प्रवास सुरू होतो. मग ते पुढे जाऊन त्यांना इंग्लिश शिकता येतं आणि यात आपण अजून हिंदीचं कन्फ्युजन त्यांना टाकाल तर हे बर्डन नाही आहे का? म्हणजे त्यांनी काय काय शिकायचं आणि कुठल्या कुठल्या भाषा शिकायच्या आणि त्याची काही गरज आहे का? म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना पहिलीपासून हिंदी शिकायची काय गरज आहे? हिंदी काय आपली राष्ट्रभाषा आहे का? हिंदी फक्त आपल्या देशाची एक ऑफिशियल लँग्वेज आहे. जशी मराठी आहे, गुजराती आहे, तशी हिंदी आहे. त्याच्यापेक्षा वेगळी हिंदी नाही आहे. केवळ फक्त ते मोजके तिथले काही स्टेट हिंदी बोलतात म्हणून त्यांची भाषिक जे डॉमिनन्स आहे ते आपल्यावर लादणं कितपत योग्य आहे, याला आधार नाही. दुसरी गोष्ट जी आहे की हिंदीचीच का सक्ती केली जाते? कारण याच्यामागे राजकारण आहे. इतर भाषांचं का सक्ती नाही? आणि हिंदी स्टेट जे आहेत, तिसरा मुद्दा जो आहे, ती हिंदी जे स्टेट आहेत यांच्यामध्ये काही मुलांचा विकास जास्त होतो, समाज प्रगत होतो, त्या राज्यांची प्रगती होते, असं काही उदाहरण आहे का? एक तरी उदाहरण आहे का की हिंदी स्पीकिंग स्टेट्समध्ये जिथे हिंदी पहिलीपासून शिकवली जाते हे जास्त पुढे पुढारलेले देश आहेत? याचं एक उदाहरण तरी केंद्र सरकारने किंवा आपल्या राज्य शासनाने आणावं पुढे. एकही उदाहरण नाहीये. उलट जे हिंदी स्पीकिंग जो पट्टा आहे तो पट्टा सगळा मागासलेला म्हणून गणला जातो, लक्षात घ्या. तर याच्यामध्ये मोठं राजकारण जे चाललेलं आहे ते राजकारण आपल्याला थांबवलं पाहिजे. ही दादागिरी पूर्ण थांबवली पाहिजे. इंग्लिश ही आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्ञानभाषा आहे. इंटरनेट, रिसर्च हे इंग्लिशमधून अवेलेबल आहे. सगळे कोर्सेस, सिलेबसेस, नोकऱ्या हे जे भारतात IT section आणि जे IT क्रांती आली ही इंग्रजीमुळे आहे. भारतीय लोकांना जगात सगळीकडे इकडे तिकडे ज्या नोकऱ्या मिळाल्या ते स्थायिक झाले इंग्रजीमुळे झालेत, हे इंग्लिशमुळे शक्य झालं. हिंदीचा काय फायदा आहे? जर मी पाचवीपासून हिंदी शिकलोय, परंतु मला हिंदी बोलता येतं, जे कामचलाऊ हिंदी आहे ते मला येतं. आपल्यातले बरेचसे लोक जे मराठी शाळेत शिकले ते हिंदीमध्ये कविता करतात, लेखन करतात, अगदी कलाकार झालेले आहेत. हिंदी न शिकलेले लोक राष्ट्रीय पातळीवर नेते झालेले आहेत. आपले प्रधानमंत्री हिंदी थोडी शिकलेत, हे गुजरातीमधून शिकलेले आहेत, परंतु ते आता देशाचं नेतृत्व करतात. पण ते जेव्हा परदेशात जातात तेव्हा त्यांना हिंदी बोलता येतं का? इंग्लिश बोलता येत नाही, त्यामुळे त्यांना हिंदीतून बोलल्यावर ट्रान्सलेटर लागतो. म्हणजे कोणती भाषा महत्वाची आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर? तर ज्या भाषेचं ट्रान्सलेट करून इतरांना सांगावं लागतं ती भाषा महत्वाची आहे. आता थोड्याच दिवसापूर्वी आपण बघितलं, फ्रान्सचे प्रेसिडेंट नरेंद्र मोदींशी बोलायला लागले इंग्रजीमधून, तर मोदीजींनी त्यांना ट्रान्सलेटरचा उपयोग करून उत्तरं दिले. म्हणजे कोणती भाषा महत्वाची आहे? आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर इंग्लिश महत्वाची आहे, हिंदी काही राज्यांमध्ये महत्वाची आहे आणि नॉर्थ इंडियामध्ये, वेस्ट आणि ईस्ट इंडियामध्ये बऱ्यापैकी लोकांना हिंदी समजते. त्याच्यासाठी सक्तीची गरज आहे का? तुम्ही ती सक्ती करून काय करू पाहत आहात? मराठीला रिप्लेस करायचा विचार चाललेला आहे का तुमचा? मराठी रिप्लेस होईल येणाऱ्या काही 2-3 पिढ्यांमध्ये. जशी आमची अहिराणी भाषा गेल्या 2 पिढ्यांमध्ये, माझ्या लहानपणी माझ्या गावामध्ये प्रत्येक मुलगा अहिराणी बोलायचा. माझ्या लहानपणी मी जेव्हा पहिली दुसरीला गेलो तेव्हा प्रत्येक मुलगा, आता जवळजवळ प्रत्येक मुलगा मराठी बोलतो, कारण आई वडील त्यावेळेला शिकले मराठीतून, त्यामुळे अहिराणी मागे गेली, मराठी पुढे आली आणि मराठीचं डॉमिनन्स निर्माण झालंय. आता बहुतांश लहान मुलं मराठीतून बोलतात. हिंदी अहिराणी अगदी म्हणजे नामोनिशान तिचं मिटण्यावर आलेलं आहे. आता बघा तुम्ही 2 पिढ्यांमध्ये, 3 पिढ्यांमध्ये अहिराणी जाईल. लोकांना अहिराणी बोलायची लाज वाटते, मराठी सुधारलेली भाषा वाटते. हिंदीचं तसंच होईल. आपण पहिल्या वर्गापासून हिंदी सुरुवात केली तर मुलांना मराठीतून बोलायची लाज वाटणार, पुढे हिंदीचा डॉमिनन्स वाढणार, कारण ती सगळीकडे ते प्रसारित करतायत. म्हणजे आपली भाषा ही नष्ट होण्याच्या मार्गावर येईल त्याच्यामुळे. आणि हे होतं मित्रांनो, काही पिढ्यांमध्ये हे होतं, आज होत नाही, हे काही पिढ्यांमध्ये होतं. पाली प्राकृत भाषा मूळ भाषा, त्या पर्शियन आली, मिश्रित झाल्या, मग ही अरेबियन लोकांच्या भाषा आल्या, या मिश्रित झाल्या आणि त्याच्यातून ती हिंदुस्थानी भाषा, पुढे हिंदी भाषा, या किती वेगळ्या आहेत, अत्यंत वेगळ्या आहेत या संस्कृतपासून ज्या झालेल्या आपण ज्या म्हणतो या भाषा. तर भाषेवरचा हा प्रभाव आणि त्याच्याने ते प्राकृत पूर्णपणे नाहीशी झाली. आता ती आपल्याला फक्त बुद्ध साहित्यात वाचायला मिळते किंवा इतर जे शेजारी राष्ट्र आहेत त्यांच्यामधून ते आणावी लागते. भाषा अशा काही पिढ्यानंतर पूर्ण नष्ट होतात. त्यामुळेच तर तमिळनाडू आणि ते काही राज्य म्हणतात की आमची भाषा आम्हाला प्युअर ठेवू द्या, तुम्ही तुमचा डॉमिनन्स आणू नका, कारण तो डॉमिनन्स आणला की त्यांच्या भाषा रिप्लेस होतील. आणि मराठीचं हेच होणार, लक्षात घ्या. मराठी ही हिंदीपेक्षा पुरातन भाषा आहे तसं बघितलं तर. हिंदी तरी बरीचशी पर्शियन आणि हे सगळे मिश्रित भाषा नंतर नंतर जन्माला आलेली आहे. मराठी आपली मूळ ओरिजिनल भाषा आहे, त्यामुळे आपण हिला व्यवस्थित जपलं पाहिजे. जिथे हिंदीची गरज आहे तिथे हिंदी बोलायला हरकत नाही. ज्याला एक्स्ट्रा शिकायचं तुम्ही एक्स्ट्रा शिका, पण तुम्ही सगळ्यांना जर लादाल तर तिचे दुष्परिणाम होतील. I hope की हा सगळा जो राजकीय प्रकार चालवलेला आहे भाषिक डॉमिनन्स करायचा, हा बंद हो आणि याला महाराष्ट्रातल्या लोकांनी उत्तर द्यायला पाहिजे. आणि देतातही हे लोक, शिक्षण क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, माझ्यासारखे वेगवेगळ्या मंचावरून बोलणारे, आम्ही उत्तर देतो आहोत. सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि हिंदी सक्तीची दादागिरी, जी राजकीय दादागिरी आहे, ती बंद पाडली पाहिजे. जय महाराष्ट्र, जय शिवराय.